The news line, अचूक वेधक.
जगाचा अगदी कमीत कमी भाग आपल्या अवतीभवती किंबहुना भौगोलिकदृष्ट्या आपल्या जवळ असतो. उर्वरित विशाल जग हे आपल्यापासून खूप दूर असते. मात्र तरीही रम्य, गम्य आणि अगम्य या गर्दीत काळाच्या पुढे धावण्याची आपली जिद्द, जे हवे ते साध्य करण्यासाठी शोध, अभ्यास व योजनापूर्वक प्रयत्न करण्याचा आपला जिद्दी स्वभाव, आपल्या प्रेरणादायी व स्फूर्तिदायक वाटचालीकडे पाहता आपल्यातील नाविन्याचा ध्यास, काळाचा अंदाज घेणाऱ्या असामान्य कल्पकतेची प्रचिती आल्यावाचून राहत नाही. सातत्याने नव्याचा ध्यास, अचूकता, सूक्ष्म नियोजनातून आपण उत्कर्षाचा आदर्श मापदंड निर्माण केला आहे. एक व्यक्ती बरेच काही आणि ते देखील उत्तमोत्तम करू शकते याचा वस्तुपाठच आपण समाजापुढे ठेवला आहे. प्रतिकूल परिस्थितीतून सुरू केलेली आपली वाटचाल प्रत्येक टप्प्यावर आपण यशस्वी केली, त्याचे हजारो जण साक्षीदार आहेत. वाहतूक व्यवसाय, अजंठा ट्रान्सपोर्ट, अजंठा अत्याधुनिक crane service, Ajanta poultry farm, Ajanta universal fabrics, Ajanta farm, Ajanta resort अशा अनेक व्यवसायांमध्ये आपण अजिंठा लेण्या इतकेच मनोवेधक सौंदर्य व गुणात्मकता निर्माण केली आहे. उद्योगांच्या माध्यमातून शेकडो कुटुंबांच्या उभारणीला प्रत्यक्ष हातभारच आपण लावला आहे. सांस्कृतिक, सहकार, शिक्षण, अर्थ, साहित्य, नाट्य, कला, क्रीडा, धार्मिक, आध्यात्मिक अशा अनेक क्षेत्रांशी आपला निकटचा संबंध. जिथे तिथे आपला वावर तिथे तिथे यश, साफल्याचा हमखास निखळ आनंद. आपली कमालीची दूरदृष्टी, कल्पकता, सूक्ष्म नियोजन, कार्यतत्परता, प्रचंड क्षमता ओळखून आपणास अत्यंत मानाच्या अशा द महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशनचे अध्यक्षपद, कराड येथे झालेल्या अभा साहित्य संमेलनाचे कार्याध्यक्ष, अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष, कराड नगर परिषदेच्या शिक्षण मंडळाचे सभापती, लायन्स क्लबचे सचिव, द कराड अर्बन बँकेचे अध्यक्षपद अशी अनेक मानाची पदे आपणास मिळाली. आपण त्या सर्व पदांना न्याय देण्याबरोबरच पदांना भारी प्रतिष्ठा मिळवून दिलीत. प्रत्येक क्षेत्रात आपल्या कल्पकतेचा व कर्तृत्वाची अमिट छाप आपण उमटवली. अनेक विशेषत्वाने खचाखच भरलेले असे आपले व्यक्तिमत्व सर्वांना सतत प्रेरणा देणारे आहे. तसेच ते कराडच्या वैभवात भर घालणारे देखील आहे. आपल्यातील उद्यमशीलता व यशस्वी उद्योजक वारंवार पाहायला मिळतो. म्हणूनच उद्योग महर्षी पुरस्कार देव.
क्षेत्राच्या माध्यमातून मिळवून दिली. असा गौरव आम्हा सर्वांना अभिमान आणि स्वाभिमानात्मक असणारा आजच्या या अभिमान आणि स्वाभिमानाचं एकत्रितरित्या ज्या ठिकाणी आपल्याला चित्रण पाहायला मिळत आहे, असे सन्माननीय उद्योग महर्षी सन्माननीय सुभाषरावजी जोशी भाऊ आपणास उद्योग महर्षी या पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे.
The news line, अचूक वेधक.